बल्लाळेश्वर भैरवनाथ देवस्थान बल्लाळवाडी इथे आपण आलेलो आहोत आणि आता आपल्याला भैरवनाथाचं दर्शन घ्यायचं आहे. तर आपण छानपैकी आता बाप्पाचं दर्शन घेणार आहोत. बाप्पाचं आता पहिल्यांदा तळी भंडार होणार आहे. तळी भंडार देखील इकडे आपला सुरू झालेला आहे. इथे आपल्या मंडळींचं छानपैकी चाललेलं आहे तळी भंडार आणि आम्ही देव आणलेले आहे ते बाप्पाला भेटवण्यासाठी, भैरवनाथाला भेटवण्यासाठी देव आणले. इकडं आमचा प्रणव बाळ, इकडं प्रथमेश बाळ, इकडं आपले दाजी, आमचे नाना चाललाय छानपैकी तळी भंडार.
येळकोट येळकोट भैरवनाथाची चांगले चांगले अंबाबाईचा.
पाण्याचे तुम्ही तंबाखू देवाला प्रसाद केला आणि पाच पावले.